हॉर्स रायडिंग किंवा स्वोर्ड फायटिंग किंवा सगळे स्टंट्स मी स्वतः केलेत. बॉडी डबल वगैरे काही वापरले नाही आहेत. पण महाराजांसाठी मी मराठी शिकलो आणि त्यांच्या आशीर्वादाने एकदम शुद्ध मराठी बोलू शकतो. It was not a decision made by me, it was a decision made by Maharaj की तू साताराला ये, तू हे बघ. तर माझी ती स्क्रिप्ट जी होती ना, 150 पेजेसची स्क्रिप्ट होती. 3 दिवसात माहीत नाही काय झालं, प्रत्येक वर्ड डायलॉग माझ्या जिभ्यावरती होता ऑटोमॅटिकली. दिवसभर न जेवता न काही पिता मी दिवसभर ओपन ग्राउंडमध्ये दुपारी धुपकाळाच्या वेळी असं I have done all my stunts and like that. Sir, हे माझं प्रेम आणि माझी ही भक्ती महाराजांप्रती.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ आणि आता आपल्यासोबत जे कलाकार आहेत त्यांचा प्रवास खूप वेगळा आहे. म्हणजे ते विमान प्रवास ते अभिनेता असा हा त्यांचा प्रवास आहे. thakur anoop singh आहेत आपल्यासोबत, खूप खूप स्वागत आहे. आणि यंदाचं निमित्त एका ऐतिहासिक चित्रपटानिमित्त आहे. म्हणजे तुम्ही साऊथचे चित्रपट केले, हिंदी केलेलं आहे, हिंदी टेलिव्हिजनवर इतकं महत्वाची भूमिका साकारली आणि मराठीतही कुठेतरी काही काही वेगवेगळं करू पाहता आणि त्याच्यातलं हे पण हा चित्रपट chhatrapati sambhaji maharaj एक आव्हानात्मक आणि खूप जबाबदारीचं काम आहे ही भूमिका साकारणं. आणि तुम्हाला काय वाटत होतं, तुला काय त्याच्याबद्दल उत्सुकता?
सगळ्यात अगोदर तर सगळ्या प्रेक्षकांना माझा सप्रेम नमस्कार, जय हिंद, जय maharashtra. आणि खरं आहे, बॉर्न अँड बॉटअप इकडे मुंबईमध्ये असताना तर आणि छत्रपती शिवरायांबद्दल सगळ्यांना माहीतच होतं, पण छत्रपती संभाजी महाराजांबद्दल एवढं आम्हाला हिस्ट्री बुक्समध्ये ना ते काही एकही धडा त्यांनी शिकवलं नव्हतं, तर एवढं नॉलेज नव्हती मला ह्या सब्जेक्टबद्दल. तर जेव्हा हा चित्रपटचा हा रोल माझ्याकडे आला त्यावेळी सगळ्यात अगोदर हा प्रश्न मनात आला की इतिहास किती माहिती मला स्वतः ऑन अ पर्सनल नोट. तेव्हा स्वतःला असं जाणीव करून घेतलं की बाबा मला काहीच माहीत नाही, हे अगोदर लक्षात ठेव आणि स्टार्टिंग स्क्रॅचपासून सुरू करायचं आहे आपल्याला, शून्यपासून.
शून्यापासून.
तर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल त्यांची ते 32-33 इयर्सची जेवढी आयु होती त्याच्यात काय काय घडलंय, वयाच्या 9व्या वर्षापासून काय त्यांनी कसं केलंय, किंवा 16-17 भाषांमध्ये जेवढे वेलवर्स्ड होते त्यांना आणि त्यांचे 120 किल्ले जे त्यांनी जिंकले होते ते एकही जे किल्ला मुघलांनी ते जिंकू शकला नाहीत परत. That was very inspiring for me to understand and read and write. And म्हणून जेव्हा हा रोल माझ्याकडे आला तेव्हा माझ्याकडे खूप मोठा चॅलेंज होता इनिशियली. पण त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा as I started reading the book आणि I started getting खूप hooked on to the subject. आणि असं झालं की हे कधी कधी आपल्याला असतात ना ॲज अन ॲक्टर्स, आपल्याकडे हे चॉईस असते की हा रोल करायचा आहे की नाही करायचं आहे. पण छत्रपती संभाजी महाराजांचा असा रोल आहे जो रोल तुम्हाला चूज करतो की तुम्ही ह्याच्यासाठी फिट आहेत की नाही. ते चॅलेंजेस मला खूप आलेत, पण आज मी खूप खुश आहे की महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे असा हा रोल मला मिळाला आहे.
हो, कारण अनेक कलाकारांनी उत्तम पद्धतीने ही भूमिका पडद्यावर असेल, टेलिव्हिजनच्या माध्यमातून, नाटकात असेल, सादर केलेली आहे. तर त्यावेळेस असं दडपण वाटलं की ऑलरेडी इतकं छान पद्धतीने झालेलं आहे, आपण त्याच्यावर आणखीन मेहनत करू. कारण आता तू भाषेचंही करतोय उल्लेख, तर भाषेवर प्रभुत्व असणं, मराठी भाषा, कारण तू पुण्यातही तुझं शिक्षण आणि या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे ती मराठी आणि पण या चित्रपटासाठी तू काय काय केलेलं आहेस?
खूप गोष्टी केल्यात. तसं तर ॲक्च्युली mahabharat म्हणून एक शो मी केला होता खूप वर्षाअगोदर.
अगदी, अगदी.
त्याच्यामुळे मला हॉर्स रायडिंग, स्वॉर्ड फायटिंगची सगळी ट्रेनिंग मिळाली होती त्यावेळी 10-15 वर्षापूर्वी.
तिकडची तयारी. हो. बरोबर.
मला लोकं सांगायचे, अरे तुम्ही तर एक ब्लाइंड रोल प्ले करतायत, तुम्हाला काय गरज आहे म्हणजे हॉर्स रायडिंग आणि स्वॉर्ड फायटिंगची, तुम्हाला तर सिंहासनवरती बसायचं आहे.
हो.
मी म्हटलं का मग काय आयुष्यात कधी काय कामाला येणार नाही का ही ट्रेनिंग?
हो.
आणि असं झालंय, तिकडून ट्रेनिंग घेतली, करून घेतली आणि आज ह्या चित्रपटामध्ये मला काम आली की हॉर्स रायडिंग किंवा स्वॉर्ड फायटिंग किंवा सगळे स्टंट्स मी स्वतः केलेत, बॉडी डबल वगैरे काही वापरले नाही आहेत. ह्याची तयारीमध्ये एकतर फिजिकल fitness खूप गरजेचं आहे. Most important is physical fitness. कारण जेव्हा महाराजांना हे पकडून घेऊन जात होते तर 12-12 तास त्यांनी जे चेन्समध्ये त्यांना बांधून ठेवलं होतं आणि जे अत्याचार त्यांच्यावरती केले होते ते आम्ही दाखवायचा प्रयत्न केला. तर त्याच्यासाठी मी सगळं रिअल केलेलं आहे. म्हणजे खरोखरमध्ये रिअलमध्ये चेन्स वेन्समध्ये जड चेन असतात ना, त्याच्यामध्ये मी दिवसभर न जेवता न काही पिता मी दिवसभर ओपन ग्राउंडमध्ये दुपारी धुपकाळाच्या वेळी असं I have done all my stunts and like that. Sir हे माझं प्रेम आणि माझी ही भक्ती महाराजांप्रती, ही एक प्रिपरेशन. दुसरी, 1600 काळातली जी मराठी आहे ती खूप शुद्ध मराठी आहे. आताची जी मराठी आहे ते एकदम आपण म्हणजे एकदम मॉडर्नाइज्ड व्हर्जन ऑफ मराठी बोलतो, पण त्या काळातली मराठी अतिशय एकदम स्पष्ट. त्याच्यामुळे आमचे एक हिस्टोरियन होते राज मिमानी म्हणून,
बरं.
त्यांचा आम्ही जरा सल्ला घेतला किंवा त्यांचे इनपुट्स घेतले. आणि मग डायलॉग्सवरती जेव्हा माझ्याकडे स्क्रिप्ट आली तेव्हा त्याच्यामध्ये स्क्रिप्टचे डायलॉग्स पण खूप हेवी वर्ड्स असायचे, जे प्रोनाऊन्सिएशनमध्ये ना प्रॉब्लेम यायचा.
हो.
आता ते वेगळं, चला तुम्ही शूट करताय तर प्रोनाऊन्सिएशन वर खाली होऊ शकतो, पण डबिंगच्या वेळी ते you cannot do the same mistake again.
हो, हो.
तर डबिंगच्या वेळी परत ते इम्प्रूव्ह करणं अजून खूप मोठा चॅलेंज होता. पण महाराजांसाठी मी मराठी शिकलो आणि त्यांच्या आशीर्वादाने एकदम शुद्ध मराठी बोलू शकतो.
पण mahabharat dhritrashtraची भूमिका, त्यानंतर ते लोकप्रियता असेल किंवा साऊथ चित्रपट, हिंदीत कमांडो 2 वगैरे असेल, याच्यातून मराठीत काय करावंसं वाटलं तुला?
बघा, साऊथ आणि वगैरे खूप केलेत मी, नो डाऊट. आणि तिकडे पण ही ती लँग्वेजेस मी शिकलो. तमिळ शिकलो, तेलुगू शिकलो, कन्नडा शिकलो.
बरं.
तिकडच्याही भाषेत मी माझ्या आवाजमध्ये डबिंग करून आलो आहे.
बरं.
म्हणून मराठी अगदी लवकर शिकू शकलो. कारण जर ते टंग ट्विस्टिंग डायलॉग्स तुम्ही बोलू शकता तर हे तर तुम्ही इकडे जन्मला आहेत ना, म्हणजे माझा जन्म मुंबईला झालेला आहे, शिक्षण माझं पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजला झालेलं आहे, तर इकडची मराठी मला यायची पण 70% यायची, एवढी शुद्ध मराठी नाही यायची.
तर कसं आलो हा सब्जेक्ट एवढा स्ट्रॉंग आहे ना, समजून घ्या. आता मी हिंदीमध्ये पण येतोय, हिंदीमध्ये पण माझा डेब्यू होतोय ॲज अ हिरो. पण त्याच्या अगोदर काय झालं, जेव्हा माझ्याकडे हा रोल आला छत्रपती संभाजी महाराजांचा, ती पण एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. साताऱ्यातले उदयनराजे महाराज भोसले जे आहेत, महाराजांचा वाढदिवस होता.
हो.
मी त्यांच्यासाठी गेलो होतो वाढदिवसामध्ये. कार्यकर्ता लोकांनी मला बोलवलं होतं की प्लीज एक बॉडी बिल्डिंगची स्पर्धा आहे, तुम्ही या जरा ॲज अ चीफ गेस्ट, खूप बरं होईल महाराजांसाठी.
बरं.
मी म्हटलं ठीक आहे. बॉडी बिल्डिंगची स्पर्धामध्ये काय मला काही इंटरेस्ट नव्हता. मला असा हा इंटरेस्ट होता की महाराजांचे वंशज कोण आहेत सध्या ते बघायला पाहिजे, त्यांना भेटायचं आहे.
हो, त्यांना भेटायचं.
ते एक्साइटमेंट मला, कारण मी स्वतः एक क्षत्रिय राजपूत आहे, मी महाराणा प्रतापचा वंशज आहे, म्हणजे त्याच काळातले त्याच लिनेजला मी बिलॉंग करतो, सिसोदिया वंश.
बरं. ओके.
तर आमच्या घरात पण एकदम खूप लोकांना एकदम म्हणजे स्वतः <laughs> महाराजांसारखंच वागतात घरी, <laughs> म्हणजे old traditional way of living like a Rajput family we are.
ओके. बरं. कळालं.
पण जेव्हा मी तिकडे गेलो तेव्हा मी पहिल्यांदा पाहिलो की महाराज उदयनराजे महाराज स्वतः आलेत आणि ते स्टेजवरती गेलेत. त्यांनी छत्रपती शिवरायांची प्रतिमा तिकडे होती, तिकडे फुलं वगैरे अर्पण केली वगैरे. ते बघून माझ्या मनात त्यावेळी एक क्षण असा आला की यार, छत्रपती शिवरायांचं वंशज असणं म्हणजे काय असेल ही फिलिंग. माझ्या मनात मी स्वतः असा विचार करत असला की काय असेल राव, त्यांचा वंश असणं म्हणजे I wish मला एक्सपिरियन्स केला असता जर मी, असं माझ्या मनात उगाच चाललंय.
बरोबर.
कट टू 3 महिन्यानंतर मला फोन येतो की तुम्ही छत्रपती शिवरायांच्या मुलाची भूमिका chhatrapati sambhaji maharaj तुम्ही प्ले करताय म्हणून.
वाह!
त्याच क्षणी मला असं कुठे ना कुठे एक गट फिलिंग असतं ना की तू हे करणार आहे म्हणून.
हो.
It was not a decision made by me, it was a decision made by Maharaj की तू साताराला ये, तू हे बघ आणि मग तुला ही जबाबदारी आम्ही देऊ.
बरोबर.
आणि 3 महिन्यानंतर असं झालं ना चमत्कार असा की मी महाराजांकडे गेलो. अगोदर मी वडूला गेलो, मी जिकडे महाराजांचं म्हणजे खूप अत्याचार केला होता, कत्तल केला होता, तिकडे मी गेलो.
हो.
तिकडे मी पाय पडले आणि तिकडे मग मी त्यांना सांगितलं की मी तुमची भूमिका करायला जातोय आणि हे तुमच्या आशीर्वादामुळे शक्य होणार नाही, तर तुम्ही माझ्याबरोबर राहा. आणि असं केल्यानंतर एक्झॅक्टली 3 दिवसानंतर माझी ती स्क्रिप्ट जी होती ना, 150 पेजेसची स्क्रिप्ट होती. 3 दिवसात माहीत नाही काय झालं, प्रत्येक वर्ड डायलॉग माझ्या जिभ्यावरती होता ऑटोमॅटिकली.
वाह!
म्हणजे मी वाचत राहिलो पण ते राहिलं डोक्यात.
हो.
आता 2 महिन्यानंतर जेव्हा शूटिंग सेटवरती तुम्ही येता तोपर्यंत मी एकदम प्रो झालो होतो, कारण मला माझेही नाही, येसुबाईचे पण डायलॉग्स, माझे हंबीररावचे पण डायलॉग्स मला जिभ्यावरती होते माझे.
हो. संपूर्ण स्क्रिप्ट पाठ झाली.
एवढी मला एकाही सीनच्या नंतर कुठला सीन येणार आहे, ह्याच्यानंतरचा कंटिन्युटी काय आहे, तेही कुठला कडा कुठे घातलेला आहे तेही आजही याद मला लक्षात आहे.
कमाल.
तर हे कसं होईल, म्हणजे हे एवढं कमिटमेंट जेव्हा तुम्ही क्राफ्टला कमिट करतात आणि सांगतात की मी शून्य आहे, मला काही येत नाही, तुम्हीच करून घ्यावा, तेव्हा हे सगळं घडलंय.
हो.
पण पायलटचं प्रोफेशन ते ऍक्टिंगचं प्रोफेशन, हा प्रवासाबद्दल बरेचदा बोलला तुम्ही. पण काय काय वाटलं होतं त्यावेळेस की आपण या अभिनय क्षेत्रात यावं? कारण एक वेगळंच क्षेत्र पायलटचं.
नाही, ॲक्च्युली काय झालं, फर्ग्युसन कॉलेजला जेव्हा माझं शिक्षण संपलं त्याच्यानंतर मला एक डिसिजन घ्यायचं होतं 11वी 12वी नंतर, की सायन्स जर मी घेतलंय तर सायन्समध्ये आता 12वी नंतर काय करायचं. आता माझं एक बेसिक नेचर मी आयडेंटिफाय केलं की मी 9 to 6 job करू शकणार नाही, मी तसा माणूसच नाही. माझ्या मनामध्ये त्याच वेळी आलेला 17 वर्षामध्ये मी एका दिवस म्हणजे बीचवरती एकटा बसलो होतो, जुहू बीचवरती, आणि मी विचार करत होतो की माझी लाईफ कुठे चालली आहे, घरच्यांना मी काय सांगणार आहे की मला काय करायचं आहे पुढे. तर 12वी संपली होती आणि व्हेकेशन चालले होते, तेव्हा मला माझ्या मनामध्ये असं कळालं की यार असं एक प्रोफेशन चूज करावा जिकडे I take the decision, म्हणजे डिसिजन मेकर मी राहायला पाहिजे. I should be the command of my, the captain of my ship. असं काय करायचं म्हटलं मी, माझ्या मनात आलं. त्यावेळी एक प्लेन जस्ट टेक ऑफ केला होता एअरपोर्टवरून. तिथे प्लेनला बघितलं, अरे हा पायलट ना, तो त्याच्यावरती एकट्यावरती सगळी जबाबदारी आहे, कोणी बॉस नाही त्याच्यावरती.
बरोबर.
असं काहीतरी करायला पाहिजे, आपण पायलट व्हायला पाहिजे. आणि मला नाहीतरी अगोदरपासून जे फायटर प्लेन्स वगैरे त्यांचे व्हिडिओज वगैरे खूप आवड असायची. मी म्हटलं why can't I become air force pilot. तर मी एअरफोर्स पायलटची तयारी करायला सुरू झाली माझी. मी बाबांना सांगितलं की मला एअरफोर्सला जायचं. नंतर मला एक कळालं की मेडिकल्सच्या वेळी मला कळलं की मला ते डोळ्यांचा नंबर आहे, आयसाईट नंबर आहे, आणि ते आयसाईट नंबर चालत नाही एअरफोर्समध्ये अजिबात.
बरोबर. चालत नाही.
तर मी परत डिप्रेशनमध्ये होता, मला हे करायचं होतं, हे होणार नाही आहे, तर आता काय करायचं. तर बाबा मला म्हणाले की with corrective glasses Tu still you can fly, पण कमर्शियल फ्लाय करू शकतो तू, एअरफोर्स नाही.
बरोबर.
त्या ठिकाणी त्या क्षणी मी ठरवलं की आपण पायलट व्हायचं, आपण एक मस्त पायलट व्हायचं. आणि कारण मला ना ते क्युरिओसिटी सुरू झाली मग की हा प्लेन कसं उडतो, त्याच्यामधलं सायन्स काय आहे, एरोडायनामिक्स काय आहे, हे सब्जेक्ट्स मग मी सगळं रिसर्च करून घेतलं. अमेरिकामध्ये मी एक फ्लाईंग स्कूल आहे, तिकडे मी ॲडमिशन करून घेतलं. मग तिकडे गेलो पण, आणि लवकरात लवकर 8 महिन्यात ते 1 वर्षाच्या आत मी सगळं माझी ट्रेनिंग संपवून आली. कारण मला असं वाटलं की आल्यानंतर मी डायरेक्ट पटकन इंटरव्ह्यूज देईन आणि एखादा एअरलाईनमध्ये लावून जाईन, पण टेन्शन नाही, अभ्यास नाही, फक्त पैसे कमवायचे आता आणि फ्लाईंग करायचे.
बरोबर.
झालं कट टू एका वर्षानंतर जेव्हा मी मग इंडियाला आलो तेव्हा कळालं की ग्लोबल रिसेशन सुरू झाला होता. त्यावेळी सगळे एअरलाईन्स बंद होत होते, जे पायलट्स ऑलरेडी आहेत त्यांचे जॉब्स ते त्यांनी काढले होते बाहेर. तर मी परत डिप्रेशनमध्ये, आता काय करायचं. तर 6 महिने 8 महिने, आता बाबांचे एवढे पैसे घेतलेत मी ट्रेनिंगसाठी, मग ते परत द्यायचेत मला. ते जरा डोक्यावरती ना स्ट्रेस सुरू झाला 18व्या वर्षामध्ये. तर एक विचार असं सहज चॅनल चेंज करताना माझ्या मनात आला की हा पण प्रोफेशन एकदम इंडिव्हिज्युअल आहे रे. ॲज अन ॲक्टर म्हणजे तुम्ही स्वतःचे कॉल्स घेतात, कसं करायचं ॲक्टिंग वगैरे, स्वतःचा रोल तुम्ही सिलेक्ट करू शकता, मला हे करायचं की अमुक करायचं तमुक करायचं.
तेव्हा मी आईबाबांना बोललो की यार, why can't I try acting? Because कॉलेजमध्ये, फर्ग्युसन कॉलेजला मी होतो त्यावेळी मॉडेलिंग वगैरे बरंच करायचो मी.
हो.
प्रोवोक पॅन्टलूनसाठी रॅम्प मॉडेलिंग वगैरे करायचो.
ओके.
तर स्टेजचा मला जरा कॉन्फिडन्स होता already, but modelling is different than acting.
हो. अगदी.
आई बाबा त्यावेळी वर डेड अगेन्स्ट की आम्ही तुला पायलट बनवलंय, तू ऍक्टिंग कुठे करतोय आता माहीत आणि शून्यपासून परत आता एवढे पैसे तू नाही घातले, 2 वर्ष तू त्याचा अभ्यास केलाय, पायलट कुठे, ऍक्टिंग कुठे, एकदम वेगळं प्रोफेशन कसं सिलेक्ट करू शकतो तू?
हो.
तर they were very disappointed honestly. पण मी म्हटलं मला बघू दे, मला बघू दे, आता नाहीतरी जॉब्स नाही आहेत, काहीतरी सपोर्ट करायला, आईबाबांना सपोर्ट करायला मी हे प्रोफेशन घेतला होता इनिशियली, की आपण बघू, जाऊ, हे फील घेऊ की काय असतो, ऍक्टिंग कशी असते. सेटच्या बाहेर उभा राहायचो, 6-6 तास लाईनमध्ये उभा राहायचो एका एक मिनिटासाठी की बाबा तुम्ही फक्त इंट्रोडक्शनमध्येच फंबल व्हायचो मी. हाय, माझं नाव Anup, sorry sorry, can I take one more? No no, rejected, bye, असं व्हायचं. कारण माहीतच नाही ना ऍक्टिंग काय.
अगदी.
लाईट्स वाईट्स कॅमेरा हे सगळं बघून एकदम इंटिमिडेट होऊन जायचो मी. मला असं वाटायचं की अरे बाबा, होईल की नाही माझ्याशी, दोन लाईन नाही बोलायला मला यायचं. मग मला कळालं की बाबा ह्याच्यामध्ये मग माझं ना एक घरच्याचे पण बोलायचे की बाबा बस झालं तुझं हे नाटके, आता बस झालं, आता परत फील्डमध्ये ये, पायलटमध्ये ये. तर माझं ना राग खूप आला माझ्यामध्ये की why can't I become an actor? Let me show to the people that I can become an actor.
ती जिद्द निर्माण झाली.
हां, तेव्हा mahabharatाचा रोल माझ्याकडे आला होता आणि त्या रागाच्या भरात लाईन्स पण अशी होते dhritrashtraची जी जी देवाशी ना ते भांडतायत की मला आंधळा का बनवलंय. तर तसंच फिलिंग तो सेम होतं माझ्यासाठी की मी काय एवढं बॅड ऍक्टर आहे का, असं माझ्या मनात असं.
त्या फिलिंगनी ते प्रेझेंट केलं.
तर मी ते ऑडिशनमध्ये रडलो रिअलमध्ये. लोक स्टार प्लस वाल्यांना कळालं, अरे वा, हा काहीतरी वेगळा केला ह्यांनी तरी. तर तिकडून माझी वर्कशॉप, तालीम म्हणजे how to act, how to prepare a character, horse riding, sword fighting, diction, भाषा कसं बोलायचं, उच्चारण कसं असायचं, प्रोनाऊन्सिएशन, शुद्ध हिंदी कशी बोलायची, संस्कृत, सगळ्यांची ट्रेनिंग घेतली एक वर्ष.
वा.
नसिरुद्दीन शहाचे प्लेस बघायला जायचो पृथ्वी थिएटरला. रजित कपूर म्हणजे माझे थिएटरचे गुरु आहेत, ते आम्हाला ट्रेन करायचे. mahabharatचे प्राईम कास्ट जे असायचे ना त्यांना. एकही दिवस मी माझा इंटरव्ह्यू म्हणतो, माझा वर्कशॉप मिस केला नाही त्या एक वर्षामध्ये. 6-6 तासाचं वर्कशॉप मी सगळं केलं आणि त्याच्याचमुळे माझं फाउंडेशन एवढं स्ट्रॉंग झालं की आज महाराजांचा रोल माझ्याकडे आलाय. तर तो mahabharatला रोल फेमस झाला. त्याच्यानंतर लोकांना खूप चांगला, खूप आवडला, आईबाबांना पण खूप आवडलं की बाबा, आईबाबांना फोन यायला लागले, कॉल यायला लागले की बाबा हा ऍक्टर चांगला आहे, परफॉर्मन्स मस्त करतो. तेव्हा मला माझा कॉन्फिडन्स आला. मग तिकडून मग बॉडी बिल्डिंगमध्ये थोडंसं मी स्विच केलं होतं थोड्या वेळसाठी, कारण हा dhritrashtraच्या कॅरेक्टरसाठी खूप जाडा झालेलो होतो त्यावेळी.
हो.
तर ते कमी करायला मी कॉम्पिटिशन खेळायला गेलो थायलंडला, मग ते जिंकून आलो.
ते जिंकून आलं तर अजून एक वेगळा कॉन्फिडन्स आला की मिस्टर वर्ल्ड पण झालोय मी आपण. तर अशी आपली स्टोरी असली की त्याच्यानंतर मग साऊथचे पिक्चर मिळाले मला आणि मग असं करत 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 आज महाराज आपल्या समोर आलेत.
इतकी महत्वाची भूमिका. पण शेवटचा प्रश्न असा असेल की chhatrapati sambhaji maharaj असतील, chhatrapati shivaji maharaj असतील, या भूमिका साकारल्यानंतर त्या कलाकारांमध्ये त्यांच्या बोलण्यात, वागण्यात आणि प्रेझेंट होण्यात अनेक तो बदल जाणवलेला आहे. तुला काय वाटतं, या भूमिकेनंतर तुझ्यात झालेला बदल कोणता?
तुम्हाला बदल दिसत नाहीये? हा? माझी बोलायची पद्धत किंवा वागायची पद्धत, आज असं वाटतं की महाराजांचा रोल करणं म्हणजे एक खूप मोठी जबाबदारी आहे तुमची. तर ह्याच्यामध्ये असं चेंज आलाय माझ्या लाईफमध्ये की प्रेझेंटेशन स्वतःचा आणि महाराजांच्या काळातले खूप अशी गोष्टी आहेत त्यांच्या, जे आपण आज आपल्या मनात काय काय व्हॅल्यूज तुम्ही तुमच्या मनात घेऊन चालू शकतो ते विचार डोक्यात येतं. फक्त महाराजांची प्रतिमाची पूजा करून चालणार नाही.
त्यांचे विचार.
प्रत्येका घरामध्ये फक्त महाराजांची प्रतिमाला ठेवून चालणार नाही. महाराज कसे वागायचे आणि महाराजांची आयडिओलॉजीज काय होती, त्याच्यातला एकही गुण जर आपण साकारला आपल्या आयुष्यात तर we are successful.
आत्मसात.
आणि I feel very sad की एक मला गोष्ट करायची आहे इन फ्युचर, ते मी महाराजांसाठी करायचं आहे. मला जेवढे किल्ले आहेत ना, हे किल्ल्यांची म्हणजे जी कंडिशन आहे ना, मला त्यांना परत एकदम एकदम गव्हर्नमेंटला सांगून रिक्वेस्ट करून आपल्याला त्याला एकदम मोठा एक म्युझियम सारखं करायला पाहिजे.
तुला वाटतं का?
जिकडे रायगड किल्ला असो किंवा असं आपण काहीतरी करायला पाहिजे जिकडे टुरिझम वाढायला पाहिजे खूप आणि लोकांना येऊन बघायला पाहिजे की इकडे महाराज बसायचे, ह्या ठिकाणी ही त्यांचा मोठा दरबार असायचा, महाराज इकडे बसायचे, इकडे झोपायचे. ते सगळं माझ्या मनात खूप आहे अशी इच्छा आहे. पण आता जरा चित्रपटावरती पण फोकस करू. पण लोकांना चित्रपट आवडायला पाहिजे. जर तुमची खरी भक्ती, मी सांगतो, महाराजांप्रती आहे तर तुम्ही चित्रपट बघायला या चित्रपटगृहात, कारण ह्याच्यामध्ये आम्ही हिस्ट्रीबद्दल जे ॲक्च्युअल घडले with the help of historians आम्ही ते घडवले आणि ते आम्ही शूट केलं त्याप्रमाणे.
तू इतकं भरभरून बोलतोयस, त्यामुळे उत्सुकता वाढली आमची चित्रपट बघण्यासाठी.
खूप, अरे
तुला खूप खूप शुभेच्छा. छान वाटलं तुझ्याशी बोलून.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much.